Mobile mobile mobile, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवल्यातून पाहत आहोत. येवल्यात भारतीय जनता पार्टीला खिंडार पडले असून भाजपच्या भटक्या विमुक्त जाती जमाती उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष धीरज परदेशी यांनी समर्थकांसह मनसेत पुन्हा प्रवेश केला आहे. विधानसभा निवडणुकांचे वारे आता वाहू लागले असून सर्वच पक्षांमध्ये इन्कमिंग आउटगोईंग सुरू झाले आहे. मात्र सत्ताधारी असलेल्या भाजपला येवल्यात खिंडार पडले आहे. भटक्या विमुक्त जाती जमाती उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष धीरज परदेशी व त्यांच्या समर्थकांनी मनसेचे नेते राजूदादा उंबरकर, राज्य उपाध्यक्ष अशोकजी तावरे, प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष रतनकुमार इचम यांच्या प्रमुख उपस्थितीत शासकीय विश्रामगृह येवला येथे हा प्रवेश सोहळा केला आहे. यासह माणिक पवार, अल्ताफ शेख, मयूर लोंढे, प्रकाश खराडे, आदित्य राहुल यांनी देखील मनसेत प्रवेश केला. या प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष गौरव कांबळे, शहराध्यक्ष शैलेश करपे, तालुकाध्यक्ष नकुल घागरे, जिल्हाध्यक्ष विद्यार्थी सेना महेश लासुरे, शहराध्यक्ष अक्षय पंडोरे आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना मनसेचे नेते राजूदादा उंबरकर म्हणाले की महाराष्ट्रात महाराष्ट्राला आता राजसाहेब ठाकरे सारख्या नेत्याची गरज असून म्हणून आम्ही विधानसभेला स्वबळाचा नारा दिला आहे. यासाठी गाव पातळीवर भेटीगाठी घेत असून लवकरच येवल्यातील उमेदवार देखील जाहीर करू अशी माहिती पत्रकारांशी बोलताना दिली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
पूर्वीचे हाडामासाचे मनसैनिक होता, काही दिवसानंतर आपण भाजपमध्ये गेला, आता पुन्हा स्वगृही परतला, काय कारण?
याचं कारण असं आहे, मान्य राजसाहेब यांचे विचार मला सुरुवातीपासून खूप आवडत होते, त्याच्यामुळे मी सुरुवातपासून त्यांच्यासोबत होतो. परंतु नाशिकमधील काही नेत्यांमुळं मला मनसे या पक्षातून बाहेर जावे लागले. परंतु आज पुन्हा मी माझ्या घरी येत आहे, याचा मला मला फार आनंद होत आहे. आणि यापुढेही मनसेचं काम मोठ्या जोमाने आम्ही पुन्हा एकदा सुरू करू अशी मी आपलाच ग्वाही देतो.
साहेब, आगामी विधानसभा निवडणुकीची चाचपणी सुरू आहे. राजसाहेबांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे. लोकसभेला राजसाहेबांनी महायुतीला पाठिंबा दिला होता, आता स्वबळाचा नारा दिला आहे आणि भुजबळांचा हा मतदारसंघ आहे, तर कशी आपली मोर्चेबांधणी असणार आहे? कोण उमेदवार, काय चाचपणी केली आपण आज आणि काय मेळावा झाला?
गेल्या दोन अडीच महिन्यापासून आम्ही या विभागाचा दौरा करतोय, पाहणी करतोय. अनेक तुमच्यासारखे पत्रकार असतील, डॉक्टर असतील, अशा चांगल्या लोकांना, लेक्चरर लोकांना, ते तळागाळातील शेतकऱ्यापर्यंत आम्ही सर्वांसोबत चर्चा करतोय. आणि चर्चा करत असताना आमच्या लक्षात आलं की आज या महाराष्ट्राला सन्माननीय राजसाहेबांची गरज आहे, हे तळागाळातला माणूस बोलतोय. कारण इतर सर्व पक्षामध्ये आपण पाहिलं, एकाचे दोन पक्ष झाले, दोनाचे चार झाले, फुटफाट झाले, याचे त्याच्यात, त्याचे याच्यात आले आणि लोकांचा विश्वास यांच्यावरून उडालेला आहे. आणि म्हणून एकदा राजसाहेब अशी आवाज, असा आवाज खालच्या तळागाळातून येतोय ते वरिष्ठांपर्यंत, आणि म्हणून ही चाचपणी आहेत. अनेकशे चांगले दिग्गज उमेदवार आमच्या संपर्कात आहेत, काही जणांच्या आम्ही भेटी घेतोय आणि लवकरच सन्माननीय साहेबांना आम्ही ती यादी देऊ आणि साहेब भविष्य काळात काय निर्णय घेतील, कुणाला उमेदवारी देतील हे साहेब ठरवतील.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.